सांगलीचा महापौर राष्ट्रवादीचा असणार, आमदार इद्रिस नाईकवाडी यांचा इशारा. ईडी कारवाई भीतीपोटी राष्ट्रवादी पक्षात गेलो नाही, चंद्रकांत मैंगुरे यांचा खुलासा. महापालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती या निवडणुकीच्या अनुषंगाने मिरज तालुक्यामध्ये राजकीय हालचालींना वेग आला आहे. आगामी SANGLI महापालिका निवडणुकीत सत्ता कोणाचीही आली तरी राष्ट्रवादी ajitpawar पक्षाचा महापौर असणार, असा इशारा आज पत्रकार परिषदेत आमदार इद्रिसभाई नाईकवाडी यांनी दिला आहे. मिरज विधानसभा क्षेत्रप्रमुख महादेवदादा दबडे यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित भव्य रोजगार मेळावा व मिरज विधानसभा क्षेत्रातील पदाधिकारी कार्यकर्त्यांचा वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ आणि आमदार इद्रिस नाईकवाडी यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये पक्षप्रवेश सोहळा दिनांक 23 जून रोजी आयोजित करण्यात आलेला आहे. या पक्ष मेळाव्यात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, शिवसेना एकनाथ शिंदे गट, भाजप पदाधिकारी, लाल बावटा सेना आणि इतर पक्षातील आजी माजी पदाधिकारी हे राष्ट्रवादी ajitpawar पक्षात प्रवेश करणार आहेत. मिरजेतील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेची तोफ थंडावली असून चंद्रकांत मैंगुरे, महिला संघटिका शाकिरा जमादार यांनी उबाठा शिवसेनेला रामराम ठोकलाय. तर शिवसेना एकनाथ शिंदे गटाचे शहरप्रमुख विजय शिंदे, भाजप पक्षाचे ईश्वर जनवाडे, संदीप कबाडे यांनी या पक्षावर नाराजी व्यक्त करून राष्ट्रवादी पक्षात प्रवेश घेण्याचा निर्णय घेतला आहे. आगामी महापालिका निवडणुकीत कोणाचीही सत्ता आली तरी राष्ट्रवादी ajitpawar पक्षाचा महापौर असणार, असा इशारा आमदार इद्रिसभाई नाईकवाडी यांना दिला आहे. उबाठा शिवसेनेची मिरज शहरातील बुलंद तोफ म्हणून ओळखले जाणारे शहरप्रमुख चंद्रकांत मैंगुरे यांना ईडीची नोटीस आली, पण ईडी कारवाई भीतीपोटी राष्ट्रवादी पक्षात जात नाही, असा खुलासा चंद्रकांत मैंगुरे यांनी केला आहे.
परिस्थिती अत्यंत भक्कम आहे, एवढी भक्कम आहे की महापालिकेत निश्चितपणानं आमचा पक्ष सत्तेत असेल,
सत्तेत असेल का बाकी राष्ट्रवादी म्हणतो.
सत्तेत असेल राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष.
महायुतीसोबत सत्तेत असेल.
तो पुढचा भाग आहे.
स्वबळावर तर स्वबळावर, युती तर युती.
आम्ही सत्तेत असू एवढंच आज म्हटलेलं आहे. मी पुन्हा बरोबर आहोत म्हणून आहोत किंवा आमच्या आमच्या बळावर असा काहीच विषय मी चर्चा केलेला नाही आहे.
सत्ता तुमचीच येणार.
सत्ता निश्चितपणानं या SANGLI महापालिकेचा महापौर हा राष्ट्रवादीचा दिसेल तुम्हाला.
एवढं सांगा की हेच आम्हाला पाहिजे होतं.
होय साहेब.
आम्हाला.
पक्षाच्या आमचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय अजितदादा पवार साहेब यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आणि अजितदादांची कार्यपद्धती, महाराष्ट्र ज्या पद्धतीनं अजितदादा पुढे नेत आहेत आणि विकासाच्या दृष्टिकोनातून महाराष्ट्राला जी गती आणि वेग देण्याचं काम माननीय नामदार अजितदादा करतायत, याने आकर्षित होऊन, प्रभावित होऊन इतर पक्षात काम करणारी पदाधिकारी, त्याच्या पक्षाचे पदाधिकारी आज आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये येण्याचा त्यांनी निश्चय केला आहे आणि त्यांचा पक्षप्रवेश, त्यांचा स्वागत सोहळा उद्या या ठिकाणी आपल्या राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री आदरणीय हसन मुश्रीफ साहेब यांच्या हस्ते त्या ठिकाणी आपण करतोय.
इतर पक्षात कुठल्या कुठल्या पक्षात काम केले ते आपल्या सर्वांना ज्ञात आहेत. ही सर्व चेहरे आपल्याला परिचित आहेत. असं नाही की कुठला तरी एक अचानक माणूस आला आणि तो पक्षात यायला लागला. सातत्याने समाजकार्यात भाग घेणारी आणि समाजातले विषय हाताळणारी ही मंडळी आहेत. आणि या मंडळींना आजपर्यंत काम करत असताना ते ज्या पक्षात होते त्या पक्षात त्यांना काहीतरी चुकीची वागणूक मिळाली. ज्या पद्धतीनं त्या पक्षाने यांना ताकद देणं आवश्यक होतं ते दिली गेली नाही. आणि तिथं मान सन्मान हाही विषय त्या कुठेतरी कार्यकर्ता आहे म्हटल्यावर त्याचा शेवटी मान सन्मान राखला गेला पाहिजे, तो राखला गेला नाही. अशा अनेक विविध कारणं असतील. आणि हे सर्व होत असतानाच जर आपल्याला समाजकारण पूर्ण गतीनं करायचं असेल, योग्य दिशेनं करायचं असेल तर योग्य नेतृत्वाची आवश्यकता आहे असं त्यांना कुठेतरी भासलं. आणि मग त्यांनी नजर फिरवत असताना त्यांच्या लक्षात आलं की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा एकमेव पक्ष आहे की ज्या पक्षात एका व्यवस्थितपणानं, शिस्तबद्ध पद्धतीनं, नियोजनपूर्वक त्या ठिकाणी काम केलं जातं. पक्षाचा नेतासुद्धा अत्यंत निर्भीड आणि निर्भयपणानं जे असेल ते स्पष्ट शब्दात त्या ठिकाणी बोललं जातं. इथं होणार असेल होतंय, नसेल तर नाही हे म्हणायला कुठेही आम्ही किंचितसं संकोच ठेवत नाही. तर ह्या सगळ्या गोष्टी आणि ज्या पद्धतीनं महाराष्ट्रात अजितदादांनी काही योजना समाजाच्या प्रत्येक घटकासाठी सर्व समावेशक असे सर्व घटक आणि सर्व जाती धर्माच्या लोकांना बरोबर घेऊन जाण्याची भूमिका अजितदादांनी जी घेतलेली आहे ती या कार्यकर्त्यांना फार आवडलेली आहे. आणि म्हणून त्यांना आवडलं की आपण या पक्षात राहूया आणि या पक्षात काम करूया, माननीय आमदार अजितदादांच्या नेतृत्वाखाली आपण काम करूया, अशी भावना त्यांची झाल्यामुळे ते आज आमच्या पक्षात प्रवेश करत आहेत.
Bureau report, SBN Marathi, Sangli.